तुम्ही काय म्हणजे कुठली भीक मागत नाही किंवा काय नाही. तुमची एक पिढी संपली, त्याच्या मागची पिढी संपली, आता नातवाची पिढी आली म्हणून सांगताय तुम्ही. तुम्ही आता इथं बसलाय, तुमची वय साठ साठ वर्षे वयाची आहे. साठाव्या वर्षी जर म्हणजे नशिबाला जर हे असलं रस्त्यावर बसणं येत असेल तर ह्याच्यासारखी वाईट काही गोष्ट नाही. आमची सगळी पेपरची एवढी मोठी ताकद आहे, ती तुमच्या मागं कायमच आहे. तुम्ही सांगलीत मोर्चा घेऊन आलता त्यावेळेला पण आम्ही होतो, तुम्ही कोल्हापुरात बसला त्यावेळेला पण आम्ही होतो. पण तुम्ही लढल्याशिवाय काही मिळणार नाही. जरा सहनशीलतेनं, जरा शांतपणे, राग राग करून काय उपयोग नाही. सगळ्या गोष्टी कायद्याच्या असतात किंवा कायदे कानून असतात, सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे तुम्ही अतिशय शांतपणे, आता जसं तेहतीस चौतीसावा दिवस आहे, तुम्ही बसलाय सगळेजण, तुम्ही असं शांतपणे बसत राहा. तुमचा आवाज पोचवायचं काम आमचं आहे, ते आम्ही पोचवू, त्याचं काही तुम्ही काळजी करू नका. पण तुम्ही जरा धीरानं लढाई करा. आता काय तुमच्या पिढीसाठी राहिलं, पण मागच्या पिढीसाठी तुम्हाला हे लढायला पाहिजे. आणि तुमच्या पिढी एवढी काय ताकद मागच्या पिढीत नाही, ते तुम्हाला पण माहीत आहे. त्याच्यामुळं धीरानं लढा, ताकदीनं लढा, आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहे. धन्यवाद.